नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोल राजे बांदल पाटील आणि आपण पाहत आहात Sahyadri Darpan. आज खऱ्या अर्थाने सकाळपासून प्रचंड असा माहोल होता. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. दोन्हीच रॅली शिळफाटा या दिशेवरून आल्या. शिवसेना शिंदे गटाची रॅली सुरुवातीला आली, त्यानंतर राष्ट्रवादीची रॅली या ठिकाणी आली. आमदार महेंद्र थोरवे, प्रशांतदादा ठाकूर आणि महायुतीचे सगळेच नेते होते आणि राष्ट्रवादीचे, इंडिया आघाडीचे सगळेच, सुधाकर शेठ घारे, कुलदीपक शेंडे, सुनील पाटील हे सगळे उमेदवार होते. आज खूप गर्दी होती. शेवटचा दिवस प्रचंड. अजूनही म्हणजे आता आपण 6 वाजलेत, नगरपालिकेमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्याची आजही आत्ताही लाईन आहे. अजून एक तासभर ती लाईन चालेल, ती आज फायनल होईल सगळं. थोडं भाजपवर बोलणार आहे, कारण आपण परवा एक व्हिडिओ केला होता भाजपच्या बाबतीत रात्रीचा. आज भाजप आणि शिवसेना युती आहे. साधारणतः 23 जागा शिवसेना लढते आणि उर्वरित ज्या 8 जागा आहेत त्या भारतीय जनता पार्टी खोपोली शहरामध्ये लढते. त्यातली पहिली जागा आहे प्रभाग क्रमांक 4 मधली प्रतीक्षा मयूर रेटरेकर, या ठिकाणी भाजप लढतोय. 5 नंबर प्रभाग मधली सोनिया मुकेश रुपवते या ठिकाणी भाजप लढतोय. 5 नंबरमध्येच इंदरमल ताराचंद खंडेलवाल हे देखील लढतात. 6 नंबरमध्ये संजय जगदीश तन्ना हे मनसेचे होते, आयत्यावेळी त्यांना घेण्यात आले आणि त्यांना उमेदवारी देऊन टाकली त्या संजय तन्ना यांना. हे 6 मधून लढतात. प्रभाग क्रमांक 7 मध्ये सुजाता नामदेव मोरे, ते सुजाता नामदेव मोरे या शिवसेनेच्या आहेत, त्यांना भाजपमध्ये घेण्यात आलं आणि तिकीट देण्यात आलं. त्याच्यानंतर प्रभाग क्रमांक 11 मध्ये सानिया मोहसिन शेख या देखील शिवसेनेच्या होत्या, त्यांना भाजपमध्ये घेण्यात आलं आणि तिकीट देण्यात आलं. विक्रम यशवंत साबळे हे प्रभाग क्रमांक 11 मधून लढतात, हे प्युअर भाजपचे आहेत. यशवंत शेठ साबळे यांचे चिरंजीव आहेत, युवा चेहरा आहे आणि तो पहिल्यांदाच नगरसेवकासाठी उमेदवारी लढतोय. त्याच्यानंतर किशोर अनंत पाटील हे प्रभाग क्रमांक 14 मधून, हवेच्या पलीकडून तो प्रभाग आहे, काटरंगच्या मोगलवाडी तो दरम्यान, तिथून किशोर अनंत पाटील हे प्रभाग क्रमांक 14 मधून लढतात. अशा ह्या 8 जागा आहेत भाजपच्या. या 8 जागा वाटाघाटीमध्ये भाजपला आलेल्या आहेत आणि या 8ही जागांवर भाजप शहरामध्ये लढतोय. जागांची संख्या एकूण बघायला गेलं तर 30च्या आहेत, 31 आणि भाजप लढतोय 8 जागा. आता काल भाजपची पत्रकार परिषद झाली. शहरातल्या एका युट्यूब चॅनलला भारतीय जनता पार्टीचे जे जुने भाजपची मंडळी आहेत त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषद म्हणण्यापेक्षा एक चॅनलला त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि ह्या सगळ्या भावना व्यक्त करत असताना त्यांनी निवड प्रक्रियेपासून ज्या काही घडामोडी घडल्यात या सगळ्यांवर आक्षेप नोंदवले आहेत. ती बरीचशी मंडळी काल एका चॅनलला म्हणजे त्या आत्रेताई असतील, त्या नांदे बंधू आहेत, हे गेली आज 40 वर्ष सुनील हेमंत नांदे हे दोघे बंधू आज 40 वर्ष भाजपमध्ये आहेत आणि ह्या दोन्ही बंधूंनी काल राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. ज्या आत्रेताई आहेत त्यांच्यासोबत संजय म्हात्रे आहेत, अन्य काही नावं आहेत. ही सगळी व्हिडिओ तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो मी थोड्या वेळानंतर, त्यामध्ये तुम्हाला दिसतील ती. ह्या सगळ्यांनी जवळजवळ प्रचंड नाराजी व्यक्त केली आणि नांदे जे आहेत त्यांनी इतकी वर्ष भाजप खोपोली शहरामध्ये जे वाढवायचा मोठा प्रयत्न केला होता, अर्थात त्यांनी मोठं काम देखील चांगलं भाजपचं केलं होतं. त्यांनी अखेर भाजपच्या सगळ्या निवड प्रक्रियेवर आक्षेप नोंदवून राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. आणि उर्वरित लोक जे आहेत भाजपमध्ये ज्यांचे आक्षेप आहेत की प्रभाग क्रमांक 12, 13, 14, 15 याच्यामध्ये भाजपला सीट्स हव्यात, त्या सीट्स न दिल्यामुळे आता 14 मध्ये दिलेली नंतर त्यांच्या आक्षेपानंतर, परंतु त्यांची नाराजी होती की त्यांना देखील लढायचं होतं, त्यांना देखील या सगळ्या प्रक्रियेमध्ये विचारलं, फार विश्वासात घेतलं नाही गेल्यामुळे इथली भाजपचे जे जुने सगळे ही मंडळी आहेत यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. आणि ही नाराजी काही आक्षेप त्यांचे जे निवड प्रक्रियेमध्ये सगळी मंडळी आहेत अगदी सगळीच पनवेल ते खोपोलीपर्यंत या सगळ्यांवर त्यांचे आक्षेप आहेत. त्यांनी असहकार ह्या निवडणुकीमध्ये घेण्याची भूमिका घेतलेली आहे. कुठल्याही प्रकारे आपण भाजप सोडणार नाही, परंतु निवडणुकीमध्ये कसल्याही प्रकारे आपण प्रचार किंवा बाकी सगळ्या याच्यामध्ये आपण कुठे दिसणार नाही अशी भूमिका घेतलेली आहे. आता त्यांना मनवण्याचं काम भारतीय जनता पार्टीचे विद्यमान आमदार पनवेलचे आणि निवडणूक प्रमुख प्रशांत ठाकूर, प्रकाशजी बिनेदार ही सगळी मंडळी करतात. खोपोली शहरातले काही टीम आहे ती करते, परंतु आता ते किती मनवतात आणि त्यांनी ते किती पुन्हा एकदा आपली भूमिका बदलतात हे सगळं येणाऱ्या काही प्रचाराच्या काळात दिसेल. परंतु खऱ्या अर्थाने भाजप जशी लढायला पाहिजे होती, त्या लोकांचं म्हणणं इतकंच आहे की खोपोली शहर हा आपला आहे. मागच्या वेळी भाजप हा 2 नंबरचा पक्ष आहे, मग 7 वर्षानंतर भाजप वाढलं की कमी झालं? तर नक्कीच वाढलं. मग आता आपण युती काय करतोय, आपण स्वतंत्र का लढत नाही? आपल्याकडे अनेक चेहरे आहेत. पक्षाने सांगितलं होतं निवडणुकीपूर्वी की तयारी करा, कामाला लागा. कामाला लागले लोक, वारंवार प्रचार करायला लागले आणि जुने भाजप आज ह्या लिस्टमध्ये जर बघितलं तर नवीन चेहरे आहेत. हे कधीपासून भाजपचे झालेत? तुम्ही शिवसेनेचे चेहरे इकडे घेता आणि त्यांना उमेदवारी देता आणि ते मग ते भाजपचे कसे होतील? असे बरेच आक्षेप आहेत. याच्यामध्ये विक्रम साबळे, इंदर खंडेलवाल, रेठरेकर ही मंडळी सोडली तर मला असं वाटतं बाकीचे चेहरे हे नवीन घेतलेले आहेत आणि हे वास्तव आहे, हे नाकारू शकत नाही. त्याच्यामुळे त्या लोकांचा आक्षेप तोच आहे, त्यांना देखील लढायचं होतं, परंतु कुठल्याही प्रक्रियेमध्ये विचारलं गेलं नाही. जी काही नावं त्यांना खरं तर त्यांनी कोर कमिटी होती, त्यांनी आधीच सांगितलं होतं की आम्हाला शिवसेनेसोबत जायचं नाहीये, तरी सुद्धा त्यांच्या मनाच्या इच्छेविरुद्ध ह्या सगळ्यांनी निर्णय घेतला, म्हणजे पनवेलच्या टीमने, आणि शिवसेनेसोबत गेले, ठीक आहे, पुन्हा त्यांना काही विचारलं गेलं पाहिजे, त्यांना उमेदवार द्यायला पाहिजेत, त्या देखील दिल्या नाहीयेत. ह्या सगळ्यावर भाजपच्या अंतर्गत प्रचंड नाराजी आहे. मी परवाचा जो व्हिडिओ केला होता त्यात ते वास्तव आणलं होतं. आणि खरंच भाजपचा जो जुना भाजपचा कार्यकर्ता आहे, तो सध्याचा कार्यकर्ता आहे, तो खरंच व्यथित आहे, आज तो नाराज आहे. अक्षरशः भाजपला शिवसेनेसोबत धरून बांधून सगळं अगदी बांधलेलं आहे, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्याच्यामुळे वरवर जरी चित्र दिसत असलं भाजप 8 जागा लढतंय, परंतु इथला भाजपचा शहरामध्ये सगळ्या प्रभागामध्ये भाजपची एक वोटिंग आहे. भाजप आजही बऱ्यापैकी इथं आहे आणि ही ताकद असताना आपण लढत नाही, ही भावनाच मुळात भाजपच्या जुन्या कार्यकर्त्याला सण आजही होत नाही, तो हे मान्य करायला तयार नाहीये. परंतु आता युती झालेली आहे, काम तर करावं लागेल, म्हणून त्यांनी काल आपली नाराजी व्यक्त केली त्या सगळ्या जुन्या मंडळींनी, आणि आम्ही असहकार ही भूमिका त्यांनी जाहीर केली आहे. त्याच्या उद्या काळात ही लोक आता किती त्यांना मनवतात आणि ती लोक किती ऍक्टिव्ह होतात. मला असं वाटतं माणूस दुखावला गेला ना, तो दुखावला माणूस फार फार म्हणजे एक तर त्याच्या मनाला लागलं असतं. आणि पक्षामध्ये इतकी वर्ष खस्ता खायच्या, 40-40 वर्ष काम करायचं, 10-10, 15-15 वर्ष काम करायचं, आणि त्याला ऐन निवडणुकीच्या काळात म्हणजे हा त्याच्यासाठी उत्सव असतो, आणि उत्सवात तर त्याला ह्या निवडणुकीच्या उत्सवात त्याला जर सामावून घेतलं नाही, त्याला माझ्या मनासारख्या काही गोष्टी पक्षाकडून केल्या नाहीत, तर नक्की तो दुखावला जातो. आणि हीच परिस्थिती खोपोली शहरातली भाजपची आहे. म्हणजे अशा प्रकारे जर भाजपमध्ये होत असेल, इतका मोठा पक्ष आहे, पक्ष तर म्हणतो आमच्या लोकशाही आहे, मग लोकशाही आहे कुठे हा माझा सवाल नाहीये, तर भाजपच्या जुन्या कार्यकर्त्याचा सवाल आहे. त्याच्यामुळे भाजपच्या जे चित्र दिसतंय, भाजप नक्कीच मजबूत आहे, परंतु जुना भाजप जो आहे, जुना जो कार्यकर्ता आहे संघाचा किंवा भाजपचा बजरंग दलाचा, तो सगळा आज नाराज आहे. त्याने ह्या गोष्टी पनवेलवाल्यांच्या बिलकुल आवडलेल्या नाहीयेत. त्यांनी जे काय धरून बांधून सगळं बांधण्याचा प्रयत्न केला शिवसेनेसोबत, तो त्यांना बिलकुल आवडलेला नाहीये. त्यामुळे ह्याचे फटाके 3 तारखेपर्यंत वाजतील असं देखील मला वाटतंय. परंतु 8 जागावर आता खोपोली शहरात भाजप लढतोय, अशी सगळी परिस्थिती आहे. नेमकं आता बघूया काय काय होतंय उद्याच्या काळात. तुर्तास इतकंच.